राम राम मंडळी, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, दोन हजार चोवीसची निवडणूक पार पडलेली, रिझल्ट पण आपल्यापर्यंत आलेले आहे आणि अनेक ठिकाणी भाजपाचा पराभव आपण झालेला बघितला असेल. अनेक दिग्गज नेते भाजप भाजपचे त्यांना पराभवाचं तोंड बघावं लागलेलं आहे. आता हा पराभव का झाला, कसा झाला, किंवा बेकारीने झाला, महागाईनं झाला, किंवा संविधान बदलायचं जे काय नॅरेटिव्ह सेट केलं होतं विरोधी पक्षांनी त्यांनी झाला, अनेक कारणं त्याच्यामधून सांगितले जातील. त्यापैकीच एक नगर जिल्ह्यातला अहमदनगर जिल्हा दक्षिणमधील जी काय सुजयदादांची लढत होती ती मोठी इंटरेस्टिंग होती. सुजयदादांचा पराभव का झाला या संदर्भातच आपण चर्चा करू मित्रांनो. तसे अनेक भाजपच्या नेत्यांचा पराभव झाला, परंतु नगरमधील सुजयदादांचा पराभव का झाला याच्या जर आपण बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रावर जे काय यम फॅक्टर चाललं, म्हणजे मुस्लिम आणि मराठा एकत्र येऊन भाजपाच्या उमेदवारांचा पराभव कसा होईल त्याचा सातत्याने प्रयत्न केला गेला. हा पण त्याला किनारे, ह्या किनारीबरोबरच विखे साहेबांचं नेतृत्व म्हणा किंवा त्यांची जी काही रणनीती कशा प्रकारे फेल ठरवण्यात आली हे पण बघितलं पाहिजे मित्रांनो. तसं पाहिलं तर याच्या मागं पराभवामागं अनेक कारणं आहे. त्यापैकी दोन चार कारणं जर आपण बघितले तर सुजयदादांची सुजयदादांविषयी असलेली नाराजी दक्षिण भागामध्ये, त्याला अनेक आपण बघितलं असेल त्यांच्या प्रचार सभेमधूनच लोक कशा प्रकारे बोलत होते. पाथर्डीत झालेली घटना, त्यांच्या सभेमध्ये शेतकऱ्यांनी अनेक प्रश्न विचारले होते, त्या संदर्भात ते व्यवस्थित उत्तरं देऊ शकले नाही किंवा सातत्याने दडपशाही किंवा हुकुमशाही जे आपण म्हणू किंवा बाहेरचा उमेदवार, ह्या अनेक कारणं त्याच्यामध्ये आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे लोक विधानसभेमध्ये भाजपने म्हणजे सुजयदादांच्या पिताश्री म्हणजे राधाकृष्ण विखे साहेबांनी ज्या प्रकारे राजकारण केलं आणि भाजपाचे पाच ते सात आमदारांचा पराभव घडून आणण्याचा प्रयत्न घडून आणला, प्रयत्न नाही घडूनच आणला, तर त्याचा एक मोठा इम्पॅक्ट सुजयदादांच्या पराभवामध्ये आपल्याला दिसून येतो मित्रांनो. त्याचबरोबर राम शिंदेची नाराजी हे पण त्यात कारण आहे. कारण आपण बघितलं असेल कर्डिले झालं, शिवाजी कर्डिले यांचा राहुरीमधून पराभव करण्यात आला होता, नेवाशामधून बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव करण्यात आला होता, श्रीरामपूरमध्ये भाजपच्या उमेदवाराचा पराभव करण्यात आला होता. अशा अनेक गोष्टी जे काय पाडापाडीचं राजकारण केलं, कोपरगावमधून स्नेहलता कोल्हे यांचा पराभव करण्यासाठी करण्याचा प्रयत्न विखे साहेबांकडून करण्यात आलेला होता असं म्हणतात. म्हणजे त्याच्या मागचे गणित ते आहे कशा प्रकारे त्यांचा पराभव झाला, भाजपच्या उमेदवारांचा पराभव झाला एकोणीसच्या विधानसभेमध्ये, त्याचे थोडेसे कारण याच्या मागं आपल्याला ह्या पराभवामध्ये पण दिसतात. आणि निलेश लंकेंचं काम असं काही नाही की ते निवडून येऊ शकतात, बरोबर आहे की नाही, त्यांच्याविषयी पण प्रचंड नाराजी आहे. परंतु एकंदरच मोदी सरकारवर असलेली नाराजी, एम फॅक्टर, मुस्लिम समाजाने एकगठ्ठा केलेलं मतदान हा सगळ्यात मोठा इफेक्ट झालेला आहे. आणि जरांगे पाटलांचं उपोषण, आरक्षणासंदर्भातलं आंदोलन, मराठा समाज झाले झालेलं एकीकरण, तसं सुजयदादा सुद्धा मराठीच उमेदवार आहे, परंतु भाजपच्या उमेदवाराला मतदान करायचं नाही ही जी काही खुणगाट मराठ्या मराठी आंदोलकांनी बांधली होती, त्याचबरोबर त्यांना जोडीला मुस्लिम समाजाचे मतं पडले. मुस्लिम समाजाने शंभर टक्के भाजपच्या विरुद्ध मतदान केलं, हे अनेक उदाहरणावरून आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळं सुजयदादांचा पराभव झालेला आहे. आता त्यांनी मग त्याचबरोबर सुजयदादांच्या प्रचार यंत्रणामध्ये जी काही यंत्रणा राबवली गेली प्रवाराची, आणि त्या ह्या प्रचार यंत्रणेमध्ये उतरलेले प्रचार करणारे सगळे लोक उत्तरेकडचे होते, म्हणजे प्रवरा एरियातले होते, त्यांचे कामगार होते, शिक्षक होते, अनेक प्रकारचे राजकीय त्यांचे फॉलोअर्स शिर्डी मतदारसंघातले ते होते. आणि त्यामुळं नगर लोकसभेमधील लोकांनी विचार केला की बाहेरचे लोक येऊन आम्हाला कसं काय सांगतात, आणि त्यांची जी काय संघटना होती भाजपने भाजपच्या संघटनेने एवढं काय सहकार्य केलेलं दिसत नाही माझ्या मते सुजयदादांना परा विजय सुजयदादांचा विजय मिळवण्यात हातभार लावण्यासाठी. त्यामुळं भाजपचे जे काय मेन कार्यकर्ते, जे काय पक्ष आहे किंवा आर एस एसची संघटना आहे ती अलिप्त राहिलेली आपल्याला दिसते आणि त्याच्यामुळं सुजयदादांचा पराभव झालेला आहे. तसं पूर्ण भारतभर भारतभर नाही म्हणता येत, पण उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल याच्या काय मुस्लिम बहुल राज्य आहे, महाराष्ट्रात पण बऱ्यापैकी मुस्लिम समाज आहे आणि पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश तर हेच आहे, या सगळ्यांनी ठरवून भाजपच्या उमेदवारांचा पराभव केलेला आपण दिसतो. उत्तर प्रदेशमध्ये तर अशा अनेक उदाहरणं आहे, त्यावर आपण चर्चा करणार आहोत उद्या. आता ह्या सगळ्या कारणामुळं सुजयदादांचा पराभव झालेला आहे. तर सुजयदादांचं काम चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं होतं दक्षिणमध्ये, परंतु फक्त विकासाच्या मुद्द्यावर कोणी निवड निवडून येऊ शकत नाही, हे ह्या निवडणुकीने सिद्ध केलेलं आहे. तुम्हाला विकासाची काही घेणं देणं नसतं, तुम्ही मतदारांना किती विकास करा, किती काही करा, किती हे केला करा, परंतु शेवटच्या सहा महिन्यामध्ये लोकांना तुम्ही किती पैसे देतात, त्यांचे किती मुद्दे समजून घेतात, त्यांना किती सहकार्य करतात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जातीय फॅक्टर हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जातीय फॅक्टरच्या याच्यामुळेच सुजयदादांचा पराभव झाला. म्हणजे भाजपचा तर पूर्ण भारतभर जे काही चार राज्यांमध्ये म्हणजे उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र या ठिकाणी जो पराभव झाला तो जातीयतेच्या राजकारणामुळेच झाला. म्हणजे राष्ट्रीयत्व बाजूला सोडून फक्त भाजपच्या मुद्द्याला भाजपचा भाजपाला विरोध करायचा, त्यांच्या धोरणांना विरोध करायचा, राम मंदिराचा राम मंदिराला विरोध करायचा, ह्या हे काही धोरण होतं.
मुस्लिम समाजाचं आणि त्यात मराठा आंदोलकांनी घेतलेली भूमिका, या दोन्हीमुळं, ह्या एम फॅक्टरमुळं सुजयदादांचा पराभव झालेला आहे. ह्याच फॅक्टरमुळं बरेच लोकांचा, मुंडेताईंचा, पंकजा मुंडेताईंचा सुद्धा पराभव ह्याच फॅक्टरने झालेला आहे. तिथं सुद्धा जरांगे पाटलांचं आंदोलन आणि मुस्लिम समाज हा एक येऊन पंकजाताईंचा पराभव झालेला आहे. परंतु सगळ्यात जास्त चटका लावणारा पराभव सुजयदादांचा होता, कारण सुजयदादांची यंत्रणा, पैसा, आर्थिक पाठबळ, संघटना या सगळ्या गोष्टी असून सुद्धा सुजयदादांचा पराभव कसा होऊ शकतो हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु ह्या सगळ्या फॅक्टरमध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये जे काही एम एम फॅक्टर पूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीने राबवलं आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब किंवा उबाठा सेना या यांनी मुस्लिमांना एक एकीकरण करून किंवा मराठ्यांना आणि मुस्लिमांचं एकत्रीकरण एकत्रीकरण करून भाजपाच्या उमेदवाराचा पराभव करण्याचे जे काय प्रयत्न केले त्यामुळं भाजपाच्या अनेक दिग्गजांचा पराभव झालेला आपण बघितला असेल मित्रांनो. सुजयदादाबरोबरच अनेक दिग्गजांचा पराभव झालेला, त्याला सुद्धा हेच फॅक्टर कारणीभूत आहे. परंतु यात आणखीन ॲड पडली म्हणजे विखे पाटलांचं पाडापाडीचं राजकारण, सगळे सोयऱ्यांचं राजकारण, या सगळ्या गोष्टी त्याच्या मागं आहे. कारण आपल्या सत्तेचा उपयोग फक्त आपल्या सगळे सोयऱ्यांसाठी किंवा आपल्या नातलगांसाठीच करण्याचा जो काही पिन विखे परिवाराला आहे त्यामुळं सुद्धा विखे साहेबांचा पराभव होण्यात त्याला हातभार लागलेला आहे. कारण कोणती गोष्ट किंवा कोणत्याही योजना आपल्या लोकांना किंवा आपल्या नातेवाईकांना वेगवेगळ्या संघटनेवर किंवा राजकीय जे काही वेगवेगळे संस्था असतात त्यावर आपल्या नातलगांना वर्णी लावण्याचं काम विखे परिवार करतो हे सातत्याने आपल्याला दिसतं. अनेक उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये, हा पण त्याच्यामध्ये फॅक्टर आहे. त्याच्यामुळं कदाचित जे काही भाजपाचे कोर मतदार आहे ते नाराज झालेले आपण बघत असू, त्यामुळं त्या लोकांनी सुद्धा मतदान करण्याच्या प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला नाही आणि त्यामुळं सुजयदादांचा पराभव झालेला आहे. अशा अनेक कारणं आहेत, परंतु सगळे सोयऱ्यांचं राजकारण, नातलगांचं राजकारण, प्रवरा यंत्रणा हे कशा प्रकारे काम करतील हे सगळ्या नगर जिल्ह्याला माहीत आहे. त्यामुळं हा सुद्धा फॅक्ट त्याच्यामध्ये आहे. आणि पूर्ण भारतभरच मोदी सरकार, मोदींचा पराभव घडवण्यासाठी, भाजपाला विरोध करण्यासाठी जे काही मुस्लिम मुस्लिम समाजाचं एकीकरण झालं हा सुद्धा त्याच्यामध्ये एक फॅक्टर आहे. अशा प्रकारे सुजयदादांचा पराभव घडवून आणण्यात महाविकास आघाडी शक्य झालेली आहे. यामध्ये जातीयतेचं पीस विष जातीयतेचं विष किती खालपर्यंत रुजलेलं आहे हे विधानसभेमध्ये आपल्याला कळेल मित्रांनो. मराठा आंदोलन फक्त हे आरक्षणासाठी नाही आहे, परंतु समाज समाजामधील तेढ निर्माण करून जातीयताची थोडी भिंत उभी करून आपला आपला राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न या आडून महाविकास आघाडी करते. ही गोष्ट सर्वसामान्य जनतेला लक्षात येत नाही मित्रांनो, हेच मोठं दुःखाचं कारण आहे. असो, अशा प्रकारेच भाजपाचा पराभव करण्यात ते यशस्वी झालेले आहे. म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही तर अनेक राज्यांमध्ये हेच आरक्षणाचा मुद्दा, संरक्षण, संविधान बदलण्याचा मुद्दा, या सगळ्या गोष्टी फक्त म्हणायच्या झाल्या, परंतु जातीयतेचं विष पेरून भाजपाच्या उमेदवारांना पराभूत करण्याचं काम यांनी केलेलं आहे. की भाजपाने जो काही राष्ट्रीयत्वाचा मुद्दा केला, जातीच्या वर जाऊन भारतीयताचा मुद्दा उपस्थित करण्याचा प्रयत्न केला, त्याला खोडा घालण्याचं काम ह्या जातीयतेच्या मुद्द्यावर महाविकास आघाडी म्हणा किंवा इंडिया आघाडीतील लोकांनी केलेलं आपल्याला दिसून येतो मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.